महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम, बालसुधारगृहातील मुलांना शैक्षणिक साहित्य आणि छत्री वाटप. ॲडव्होकेट कैलास मोरे यांचा प्रेरणादायी उपक्रम. सामाजिक नेतृत्वाचे जिवंत उदाहरण. मोरे साहेबांकडून बालसुधारगृहातील मुलांसोबत स्नेहभोजन आणि मोलाचे मार्गदर्शन. karjat दहिवली. सामाजिक कार्याचा वसा जपत आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून सामाजिक नेते ॲडव्होकेट कैलास गणपत मोरे साहेब यांनी एक वेगळा आणि प्रेरणादायी उपक्रम राबवला आहे. karjat दहिवली येथील बालसुधारगृहातील मुलांसाठी शैक्षणिक साहित्य, छत्र्यांचे वाटप तसेच त्यांच्यासोबत स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात मोरे साहेबांनी मुलांना मोलाचे मार्गदर्शन करत त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवले. त्यांच्या सहवासामुळे या बालकांमध्ये आत्मविश्वास आणि आनंदाची लहर निर्माण झाली. यावेळी विविध पक्षांमधील पदाधिकारी, संघटनेतील कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येनं मित्रपरिवार उपस्थित होता. अनेकांनी प्रत्यक्ष भेटून मोरे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
हो हो हो. ओके.
एक रम्य तालुका म्हणजेच आपला karjat तालुका.
थांबा थोडं, असंच थांबा का मी सगळं.
प्रसंग आला होता, तर त्यावेळेस आपल्या डोलारे मॅडम होत्या.
साहेब कापा तुम्ही केक का आता. ओके.
म्हणून लोकांनी मी साईडला आहे, हे मानलं पडतो.
असतो. परंतु मी माझा अनुभव सांगते का गुन्हा केलेल्यापेक्षा ज्याच्यावर अन्याय झालेला असतो ना त्याला
काढला.
हो आप्पा बघा ना इकडं.
संदीप कुठे? संदीप जा राहा माग, थांबा एकच मिनिट. बघा साहेब इकडे. एक मिनिट हा. हात येते मध्ये का थोडं थोडं थांबा, थांबा का तसंच थांबा साहेब का थोडंसं. पाठवतो घे, पाठवतो घे.
एक 5 मिनिटात उरकतील घ्या, शुभेच्छा घ्या.
ओके, एक मिनिट तसंच थांबा का जरा, थोडा थांब. ओके, हां झालं झालं. संदीप बघ इकडं. हॅलो, मागे थोडी मागे अशी. ओके.
शिवशरण गुप्ता असतील, भारतीय बौद्ध संस्कार उपाध्यक्ष उलाजी.
कारण कार्यक्रमाला उशीर झाला आहे. मला वाटतं रेग्युलर त्यांचा टाईम किती 7:30 आहे ना? आज माझ्या वाढदिवसानिमित्त म्हणजे रात्रीपासूनच म्हणजे मोस्टली काय कार्यक्रम कुठलाही पूर्वनियोजित नसतो आणि बऱ्याच जणांना ते माझं अरे 12 तारीख आले, आता वाढदिवस आहे, तर अशा प्रकारची सर्वांची परिस्थिती. आणि वाढदिवस म्हटल्यानंतर बऱ्याचदा तसा तो सुखद दुःखद दोन्ही बाजू आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे आपल्या आयुष्यातलं एक वर्ष कमी झाला असं त्या अर्थाने जर पाहिलं तर बोलायला हरकत नाही. गेले अनेक वर्ष, मला वाटतं 2008पासून असेल, त्याच्यामध्ये पूर्वीपासून आम्ही इथे वाढदिवस साजरा करतो. म्हणजे माझा तर वाढदिवस इथेच साजरा झाला आहे. आणि कोरोनाच्या नंतर एक मधल्या 2-3 वर्ष जर सोडलं आपण तर त्या प्रोटोकॉल असल्या कारणाने आपण ते वाढदिवस साजरा केला नाही. ते इथं साजरा करण्यामागचा महत्त्वाचा हेतू असा तर तुम्ही दुर्दैवाने बोला किंवा सुदैवाने आज तुम्हाला इथं राहावं लागतं, लक्षात घ्या. आता शासनाने या सर्व फॅसिलिटीज हे केलेल्या आहेत, परंतु याच्यातून पण शिक्षण घेऊन पुढे जाणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण शिकल्यानंतर बऱ्याचदा आपण शिक्षण घेतलं मग पैसे कमवायचे आपण आणि आपल्या कुटुंबाचा विचार करायचा, तर मला वाटतं ती मानसिकता कुठेतरी आपण बदलली पाहिजे. आणि ते आम्ही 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 आमच्याबरोबर तो विचार ठेवलेला आहे. आणि म्हणून ते काम करत असताना आपल्याला समाजासाठी काहीतरी देणं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे का पे बॅक टू सोसायटी, कारण तुम्ही जे उभं करताय ते समाजाला सुद्धा दिलं पाहिजे. तुमच्याकडे जे येतं ना ते डायरेक्टली येत नाही आहे, लक्षात घ्या. आज तुम्हाला जे काही इथं सोर्सेस उपलब्ध आहेत ते समाजाकडून आलेले आहे. समाज कर भरतोय, समाज इन्फ्रास्ट्रक्चर उभा करतोय, म्हणून इथल्या कर्मचाऱ्यांना पगार असेल, ही वास्तू असेल, या सर्व गोष्टी उभ्या राहतात. मग ज्या समाजाचा जो गोरगरीब आहे, अगदी मजुरी करतोय, त्याच्या पैशातून सुद्धा त्याच्यातला काहीतरी कण तुम्हाला आलेला आहे. मग त्या सोसायटीला, त्या समाजाला परत काहीतरी देणं हे आपलं कर्तव्य आहे. जी भावना आम्ही ठेवलेली ती भावना तुम्ही सुद्धा ठेवली पाहिजे. कुठेही असं म्हणू नका का माझा मित्र AC मध्ये झोपतोय, त्याला गाडी आई वडील सोडतायत म्हणून तो शिकतोय, अजिबात नाही. अनेक अशी उदाहरणं आहेत या देशामध्ये तर ज्यांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा नसताना त्यांनी चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलेलं आहे. आज आपण मानतोय का तुमच्याकडे मोबाईल वगैरे, आम्ही सुद्धा वकील झाल्यानंतर सुद्धा आमच्याकडे मोबाईल नव्हते, पण स्वतःच्या कर्तृत्वावर उभं राहिल्यानंतर तुम्हाला मोबाईल काय सर्व जगातलं सुख असतं, पण त्यासाठी शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही शिकलात तरच तुम्ही काहीतरी उभे राहू शकता. या आजच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला एकच मेसेज देऊ इच्छितो, तर आपण जी तुम्हाला संधी उपलब्ध आहे ज्या ज्या परिस्थिती, म्हणजे आज तुम्हाला शासन सर्वच देते, आता हे तर आम्ही तर एक म्हणजे त्याच्यातला 1% पण नाही आहे. मी काल विचारलं भाऊंना, बाबा तिथं काय काय, तर बऱ्याच लोकांनी इथं बरंच काय दिलेलं आहे. म्हणजे आपण पहिल्यांदा काहीतरी करतोय आता असं अजिबात नाही. कुणी बॅगा दिलेलं, कुणी काय दिलेलं आहे. म्हणजे जे कमी आहे ते मला सांगा, आणि जे कमी आहे त्यांनी सांगितलं आणि ते मी देण्याचा प्रयत्न केला.
या अशाच मदतीने तुम्ही उभं राहा, चांगल्या प्रकारचं शिक्षण घ्या, IAS, collector, engineer, doctor बना. अनेक अशी जगातली उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये हॉस्टेलला राहून किंवा अगदी 10-10 किलोमीटर पायी चालून पण त्यांनी मोठं विश्व उभं केलेलं आहे. तर कुठेही तुमच्यामध्ये ती तशा प्रकारची मानसिकता नसली पाहिजे. इथं बघा, एक खूप चांगलं एक स्लोगन लिहिलेलं आहे की जीवनामध्ये आपल्याला रस्ता दिसत नसेल तर ते त्यासाठी थांबायची गरज नाही, टप्प्याटप्प्याने पुढे गेलं पाहिजे. तर इथला प्रत्येक व्यक्ती ना हा संघर्ष करणार आहे. कारण आमची जी विचारधारा आहे ना, ती विचारधाराच अशी आहे, इथला प्रत्येक व्यक्ती संघर्षातला आहे, तो डायरेक्टली पुढे गेलेला नाही आहे आणि म्हणून ती आमची मैत्री आणि सर्व गोष्टी आहेत. तर प्रत्येकाने त्याच प्रकारचं आपल्याला उभं राहायचं आहे. आणि आज तुम्हाला ह्या वाढदिवसानिमित्त एक छोटीशी भेट या निमित्ताने देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि इथं वाढदिवस साजरा करण्याचा तो एक हेतू का मला गेल्या अनेक वर्षापासून मी शैक्षणिक क्षेत्रात काम करतोय. जिथे इथं शैक्षणिक तुम्हाला काही अडचणी असतील तिथं त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आम्ही गेल्या अनेक वर्ष करतोय. तर तो एक हेतू. आणि तुमच्याबरोबर तुम्ही तर नेहमी तुम्हाला संस्थेमार्फत चांगल्या प्रकारचं चांगल्या दर्जाचं खाणं दिलंच जातं, पण घरी किंवा बाहेर जाऊन पार्टी करण्यापेक्षा तुमच्याबरोबर जर आम्ही जेवलो, तुमच्याबरोबर जर बर्थडे साजरा केला तो एक मोठा आनंद आहे. त्यासाठी हा वाढदिवस इथं साजरा करण्याचा तो एक हेतू आहे. आणि त्यासाठी आमचा सर्व मित्रपरिवार इथं आलेला आहे आणि त्यांच्याबरोबर आपण एक वाढदिवस साजरा करूया. आणि तुमची पहिल्यांदा माफी मागतो, तुमचा 7:30चा टाईम आहे, परंतु काही कारणास्तव लेट झालं तर थोडंसं माफ करा. त्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला असं नको वाटायला की आज आम्हाला पेनल्टी दिलेली आहे, तर माफी मागतो.
नाही उत्साहाच्या भरात त्यांना ती टायमिंगची आठवण नाही.
आणि खूप चांगल्या प्रकारचं तुम्ही इथं welcome केलेलं आहे. तुमचा आशीर्वाद, तुमच्या सदिच्छा या सदैव अशाच प्रकारचा पाठीरावा. माझ्या मित्रपरिवारांना सुद्धा मी तेच सांगतोय का आपण सर्व पाठीशी आहात, तुमचा सर्वांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचा सदिच्छा. आपल्याकडे बुजुर्ग आहेत, यादव साहेब आहेत, माझे मोठे बंधू आहेत, मित्रपरिवार आहे, गायकवाड साहेब, सर्वच भाऊ खानविलकर आहेत. त्या गेल्या अनेक वर्षामध्ये आम्ही बरेचसे पत्रकार मित्र आहेत, पत्रकार मित्रांचा सुद्धा आदर्श घेतला पाहिजे. लक्षात घ्या, 3 सिस्टीम खराब ज्या होतात ना, चौथी सिस्टीम त्यांना जागी करते. आणि हे जगातलं, देशातलं आपल्या खूप मोठं चांगलं उदाहरण आहे आणि म्हणून देश आपला चांगल्या प्रकारचं चाललेला आहे. तर इथं प्रत्येक ठिकाणी शिक्षणच महत्त्वाचं आहे आणि संस्कार महत्त्वाचे आहेत. लक्षात घ्या, शिक्षण घेऊन पण जर तुमच्याकडे संस्कार नसतील तर तुमचा काहीच फायदा नाही आहे. ते तुम्ही तयार केलं पाहिजे. म्हणून शीलवान पण झालं पाहिजे आपण. नाही तर उद्या पैसे भेटलेले आहेत, AC गाडी भेटलेली आहे, मला जगाशी देणे घेणं नाही, ही मानसिकता ठेवू नका. नाहीतर मी शिकत असताना मला कोणी पाहिलंच नाही, लोकांनी खूप त्रास दिला आहे, ती मानसिकता सोडून द्यायची. जगामध्ये सर्व प्रकारची लोक आहेत, आपल्यावर ते कर्तव्य आहे. तर हे तुम्ही कराल. दहावीला पण काही मुलं आहेत, मला ती यादी भेटलेली आहे, काही पाचवीला चौथीला आहेत. तर तुमच्या शैक्षणिक आयुष्यासाठी माझ्याकडून खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. आणि सर्व मित्रपरिवारांना सुद्धा तुम्ही अशाच प्रकारचं जे प्रेम, तुमचा आशीर्वाद, सदिच्छा आहे ते पुढे पण तुमचा राहील.
काही लोकांना काही कारणास्तव तो मेसेज पोहोचला नाही, नाहीतर कदाचित खूप मोठा कार्यक्रम झाला असता. तर जे जे आपले इथं चिंतक आहेत त्या ठराविक लोकांनाच फक्त कार्यक्रमाचं आपण आमंत्रण दिलेलं आहे आणि ते सर्व आपण इथं आवर्जून आलात. अशाच प्रकारचं तुमचा प्रेम सदिच्छा सदैव पाठीशी राहील. अशाच प्रकारचं आपल्याला काम करायचं आहे, सिस्टीम बदलायची आहे, कारण ही सिस्टीम बदलताना कुठेही आपल्याला घाई नाही आहे. बऱ्याचदा मेसेज पण येतात, साहेब लाईट गेले, काहीतरी आता बदल केला पाहिजे, तोडायचं का ऑफिस? <laughs> तर असं काही नाही आहे. लोकशाहीवर आणि आपण लॉ अँड ऑर्डरवर विश्वास ठेवणारे लोक आहेत. त्यामुळे एखादी सिस्टीम चेंज होण्यासाठी बदल असतो आणि इथल्या प्रत्येक माणसाची ती मानसिकता बदललेली आहे. अनेकदा आमच्याकडे त्या अपेक्षा करतात, नाही काहीच बदल नाही, एक वर्ष झालं. तर म्हटलं बऱ्याच गोष्टी आहेत. लाईटची सिस्टीम बदलायची जरी झाली तर एक मोठा इन्फ्रास्ट्रक्चर आहे. अनेक केसेस येतात. आता ते गायकवाड साहेब आणि रोबी आहेत, तर आम्ही अशा केसेस सोडताना किती दमछाक करावं लागतं. तर असं प्रत्येक क्षेत्रामध्ये संघर्ष आणि या सर्व गोष्टी आहेत. तर तुमचं सुद्धा सर्वांचं धन्यवाद का आपण सर्व टाईम ॲडजस्ट करून इथं आलात आणि आजच्या या कार्यक्रमात सहभागी झालात. इथल्या सर्व कर्मचाऱ्यांचं, भाऊ खानविलकर असतील, विशेष करून तुम्ही सर्व कर्मचारी असाल, इथले अधिकारी वर्ग असेल, सर्वांचा मी खूप सारा धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द इथेच थांबवतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा खूप साऱ्या भविष्याच्या तुम्हाला एक चांगला अधिकारी, चांगला नागरिक बनण्यासाठी शुभेच्छा देतो.
वाढदिवस आहे, त्यांचा परिचय तुम्हा आम्हाला सगळ्यांना आहे. त्यांच्या कामाचं, त्यांचं कर्तृत्व हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना आहे जगदीश. पण आपल्याला ह्या मुलांना त्यांचं कर्तृत्व काय आहे ते सांगायचं आणि साध्या आणि सोप्या भाषेमध्ये त्यांना कळेल या दृष्टिकोनातून. बाळा या बाजूने या ना, आमच्या मुलांना कळू दे. तर मुलांना, हे कर्जतचे नामवंत वकील आहेत ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि तो वाढदिवस त्यांनी मनापासून सांगितलं की मला या तुमच्या निरीक्षणगृहातल्या बालगृहातल्या गोरगरीब अनाथ मुलांच्या मध्ये करायचं आहे. तर त्यांचं ते मनोगत आम्ही ऐकल्याच्या नंतर लगेच ॲक्सेप्ट केलं की ठीक आहे, संध्याकाळी आपला तो कार्यक्रम ठेवून देऊया. यांचं कर्तृत्व असं आहे की ते स्वतः नामवंत वकील असून ज्यांच्याकडं अल्पसा पैसा असतो, अगदी जेणेकरून त्यांच्यावर अन्याय झालेला असतो आणि त्यांच्यावर कोणी कैवार त्यांचा घेत नाही, त्यांच्याविषयी कोण कोर्टामध्ये केस घेत नाही, आवाच्या सव्वा त्यांना पैसा सांगितल्याच्या नंतर मग त्यांचा नाईलाज असतो, त्यांचा अन्याय त्यांना नाईलाज असतो, सहन करावा लागतो. पण अशा कोणी व्यक्ती साहेबांकडे आल्याच्या नंतर ते कधीही त्या व्यक्तीला तुझ्याकडं पैसे किती आहेत, तू किती पैसे देणार हे कधीही विचारत नाही. ते फक्त एक वसा घेऊन चाललेले आहेत समाजाचा की गोरगरिबांना जो न्याय पाहिजे तो न्याय मिळवून द्यायचा. अक्षरशः ते गोरगरिबांचे कैवारी आहेत. म्हणून तुम्हाला एक सोप्या आणि साध्या शब्दामध्ये तुम्हाला सगळ्यांना त्यांचा परिचय आहे. गेल्या अनेक दिवसापासून मी देखील त्यांच्याबरोबर काम करत आहोत. अनेक आपल्या कर्जतच्या ज्या समस्या आहेत, मग लाईटच्या विषयी असू द्या, रस्त्यांच्या विषयी असू द्या, पुलांच्या विषय असू द्या, कर्जतमध्ये ट्रॅफिक असू द्या, सगळ्या समस्यांवर ते सातत्याने झोड उठवत आहेत आणि लोकांना त्याचा न्याय मिळवून देत आहेत. अशा आज व्यक्तीचा आपल्याकडे वाढदिवस साजरा होणं म्हणजे आपलं निश्चितपणे भाग्य आहे असं मी समजतो. आणि या त्यांना वाढदिवसानिमित्त आपल्या बाळगोपाळांकडून, आपल्या कर्मचाऱ्यांकडून, संस्थेच्या सर्व आपल्या कमिटी मेंबरकडून त्यांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
शतम जीवेम शरदा, शतम जीवेम शरदा, शतम जीवेम शरदा. आज सगळ्यांचे लाडके म्हणजे karjat, मी पण सुद्धा कर्जतमध्येच राहते. तर कर्जतमधील एक असं व्यक्तिमत्व आहे की ॲडव्होकेट श्री कैलासजी मोरे साहेब, की त्यांचं कर्तृत्व मी स्वतः पण पाहिलेलं आहे. मी पण सामाजिक करत असते, पण आता इथे संस्थेत काम करते आहे. तर आमच्या बालसुधार गृहात तुम्ही जो विचार केलाय की माझा वाढदिवस मी या संस्थेत साजरा करणार, karjat निरीक्षण गृहात आणि बालगृहात, तर ही खूप मोठं मेसेज आहे सगळ्यांसाठी. प्रत्येक जणाची चढाओढ चालू असते, आपण बघतो की मी माझा वाढदिवस कसा फटाक्यात किंवा रेस्टॉरंटला कोणापेक्षा किती चांगला करेन, तर ही भावना न ठेवता तर मी समाजाला काहीतरी देण्याला लागतो या भावनेतून अतिशय म्हणजे मला खरंच मी प्रत्येक वेळेस बोलतो तेव्हा मला असं भरून नाही किंवा लटपटायला नाही होत, पण खूप छान मेसेज तुम्ही देता साहेब. Thank you so much. तुम्ही फक्त वाढदिवस नाही साजरा केलाय, तर आमच्या मुलांसाठी एक वेळचं जेवण असेल, आता संध्याकाळचं तसंच त्यांना छानसं खाऊ आणलाय, शैक्षणिक साहित्य असेल, तसेच मुलांना काही पावसाळ्यानिमित्त काही छत्र्या असतील, ते अनेकदा करतच असतात. असं त्यांनी दादांनी छान सांगितलं की बाल म्हणजे कर्जतमधील समस्या ग्रुप असेल तिथे आपण म्हणतो कमी तिथे आम्ही, तर त्यांचं वाक्य असं असावं, जिथे समस्या तिथे मी आणि पाठपुरा होत नाही तोपर्यंत मी काय माघार घेणार नाही, असं हे व्यक्तिमत्व आहे. खूप म्हणजे नावासारखंच कीर्ती म्हणजे मूर्ती पण लहान पण नाहीये, मूर्ती पण महान आणि कीर्ती पण महान. अगदी कैलास खूप छान दादा. आणि आमच्यासारखे सगळेजण आम्ही इन्स्पायर सुद्धा होत असतो आणि आम्हाला सुद्धा असंच मदत करत राहा आणि कर्जतकरांना गरज आहे तुमची. हे प्रत्येक म्हणजे उपोषण असेल प्रत्येक ह्याच्यात, आणि इथे सगळे जे आज राजकीय असतील, शैक्षणिक क्षेत्रात, न्यायक्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रातली जी मंडळी आली आहेत त्यांना सुद्धा आदरयुक्त नमस्कार. आणि असेच सगळ्या संस्थेला किंवा सगळीकडे तुमची अशी मदत सुद्धा मिळू दे आणि खूप खूप धन्यवाद. आणि तसेच मी आमच्या संस्थेचे कार्यकारी मंडळावरतील आमचे माननीय सचिव मानद श्री सुरेशजी खानविलकर साहेब यांना विनंती करते की आज त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचं तुम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. ते
आपल्या सर्वांचे सुपरिचित असे कैलासजी मोरे साहेब वकिली क्षेत्रामध्ये karjat तालुक्यामध्ये ज्यांनी आपला ठसा उमटलेला आहे, तसेच सामाजिक कार्याची त्यांना आवड आहे. कर्जतमध्ये ज्या समस्या होत्या त्या नगर परिषद असो किंवा MSCB असो, त्या सर्व समस्यांना वाचा फोडण्यासाठी आंदोलनामध्ये किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन जे झाले ते यशस्वीपणे ज्यांनी पार पार पाडलेलं आहे, असे आमचे सर्वांचे लाडके, आपले तुमचे आमचे कैलासजी मोरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांचा 42वा वाढदिवस आहे. कट्टर असे समाजसेवक म्हणून त्यांची ख्याती आहे. तसेच सर्वांशी हसत मुख आणि एक मनमिळाऊ असं व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं आमच्या karjat कोर्टामध्ये सुद्धा नाव आहे. karjat कोर्टामध्ये कुठल्याही बाबतीमध्ये कुठलाही कार्यक्रम जर घ्यायचा असेल तर कैलास मोरे साहेबांचं पहिलं नाव घेतलं जातं, कारण त्यांना प्रत्येक कार्यामध्ये ते हिरिरीने सहभागी होतात आणि कुठल्याही असा स्वार्थ न बाळगता सर्व वकील वर्गाला कुठलीही मदत असेल किंवा कुठले क्रिमिनल किंवा सिव्हिलचं कुठला मॅटर असेल तर सर्वात आधी कैलास मोरे साहेबांचं नाव घेतलं जातं आणि ते सुद्धा वेळात वेळ काढून त्यांना मदत करतात. दुसरा एक महत्त्वाचा विषय असा की ह्या माणसाकडे म्हणजे आज कर्जतमध्ये नामवंत वकिलांमध्ये पहिल्या रँकमध्ये ही व्यक्ती आहे. परंतु मी अभिमानाने सांगू इच्छितो की ह्या माणसाकडे कामाचा व्याप एवढा आहे तरीसुद्धा समाजसेवेसाठी ते वेळ देत आहेत, इतर कार्यक्रमासाठी वेळ देत आहेत. मी समजा किंवा कुठलाही जे ॲडव्होकेट जे लोक आहेत त्यांच्या समस्या असतील किंवा त्यांना काही टेक्निकल किंवा सिव्हिल किंवा क्रिमिनल प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी सुद्धा वेळ देत आहेत. असे समाजसेवक आणि चांगलं व्यक्तिमत्व, चांगले वकील म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांना सर्वांच्या वतीने मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तसेच इथले आयोजक जे आहेत आणि बाळगोपाल यांच्या वतीने सुद्धा आणि सर्व व्यासपीठावरील सर्व पत्रकार बंधू आणि सर्वांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि दोन शब्द इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक उत्कृष्ट असा मेसेज पत्रकार jagdish dagade यांनी आमच्या सर्वांचे लाडके ॲडव्होकेट कैलासजी मोरे यांच्यासाठी संकलन केलेलं आहे. तो मी वाचून दाखवतोय. मोरे साहेब गोरगरिबांचे खरेखुरे दैवत, देवमाणूस, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा ज्वालामुखी, गोरगरिबांचा कैवारी आणि असंख्यांचे आधारस्तंभ. karjat शहर असो वा दुर्गम आदिवासी वाड्यापाड्यांचे प्रदेश, एकच नाव घराघरात श्रद्धेने घेतले जाते, ॲडव्होकेट माननीय श्री कैलास गणपत मोरे साहेब. आज त्यांच्या जन्मदिवसाच्या पवित्र दिवशी त्यांचे कार्य उजळून दाखवणे हे केवळ कर्तव्य नाही तर आमच्या हृदयातील भावना आहे.
दैवताच्या रूपातील माणूस. साहेब हे केवळ एक वकील नाहीत, तर गोरगरीब, पीडित, शोषित, अन्यायग्रस्त जनतेचे वकील, सावरकर आणि लढवय्या योद्धा आहेत. शहरातील वातानुकूलित केबिनमध्ये बसून सल्ले देणारे नाहीत ते, तर मातीचा गंध असलेले गावातच रात्र काढणारे आणि लोकांच्या घरात जाऊन समाधान शोधणारे देवदूत आहेत. अन्यायाविरुद्ध लढणारा योद्धा. अन्याय होतो तिथे मोरेसाहेब पेटून उठतात. गावचा कुठलाही कोपरा असो, शिक्षण, वीज, रस्ते, नळ, कचरा, अन्नधान्य, घर, कुल, जमीन, कोणतीही समस्या असेल ती मोरे साहेबांच्या लक्षात आली की ती उकळल्याशिवाय ते शांत बसत नाही. कधी नगर परिषदेवरती तर कधी तहसील कार्यालयावरती धडक मोर्चा, कधी उपोषण, कधी रात्र रात्र उभं राहून प्रशासनाला जागा करणं, जनतेच्या अधिकारांसाठी रणशूर संघर्ष. साहेबांनी बेरोजगारीच्या विरोधात दिलेलं योगदान अजरामर आहे. अनेक आंदोलने, मोर्चे, भव्य मेळावे आणि त्यांनी घडवले. फक्त गोरगरिबांच्या घरात चूल पेटावी म्हणून त्यांनी अनेकांच्या रोजगाराच्या संधी मिळवून दिल्या. आज अनेक कुटुंब त्यांच्या कृपेने उभारी घेत आहेत. गावगावात न्यायाचा उजेड. कर्जतच्या आदिवासी भागात त्यांनी शिक्षणाचा दीप लावला. जेथे पायवाटही नाहीत अशा वाड्यांवर त्यांनी वीज पोहोचवली. घरकुल, अन्न, रेशन कार्ड, गटारे, लाईन, नळ सगळं त्यांनी लोकांसाठी उभं केलं. साहेबांनी केवळ समस्या सोडवल्या नाहीत, तर जनतेच्या त्यांच्या हक्कांची जाण करून दिली. स्वतः उपोषण करणारा नेता. आजचा यंत्रवत आणि सौख्यप्रिय नेत्यांच्या गर्दीत मोरे साहेब वेगळे ठरतात, कारण ते स्वतः उपोषण करतात, स्वतः रस्त्यावर उतरतात आणि स्वतः अडथळ्यांच्या तोंड देतात. त्यांची तत्वनिष्ठा, समर्पण आणि निस्वार्थी सेवाभाव पाहूनच जनतेने त्यांना दैवत म्हणून मान दिला आहे. हृदयाचा राजा मोरे साहेब. लहान असो वा मोठा, गरीब असो वा श्रीमंत, सगळ्यांवर एकसारखं प्रेम करणारे, आदर करणारे साहेब म्हणजे एक माणुसकीची मूर्ती. साहेब, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळे हात जोडून, डोळे मिटून त्यांना अभिवादन करतो. साहेब, तुम्ही उदंड आयुष्य जगा, तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो आणि तुमच्या नेतृत्वात आमचा समाज बहरो. मोरे साहेब आमचे आयुष्यातले दुसरे आई बाबा, ते आमचे बळ आहेत, प्रेरणा आहेत आणि आमच्या खऱ्या अर्थाने दैवत आहेत. धन्यवाद.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.